आहे तुम्हाला काहीच तर बरोबर नाही, म्हणजे बरोबरच तर होऊन राहिलं, काही चुकीचं तर नाही होऊन राहिलं देशामध्ये असं तुम्हाला भासवतात. बांधून दिलं ना त्रिशरण चौकातला आता तुम्हाला बाबासाहेबाचं खुश. काही लोकांना विहार देतात बांधून, हा जमलं, सरेंडर सरेंडर झाले त्याले.
तो प्रेम आवडतो मला.
राजे हो, आपल्याला आज गरज काय आहे? आपल्याला आज गरज आहे शाळांची, आपल्याला आज गरज आहे रोजगारांची, प्रकल्पांची, परंतु मात्र ते नाही देत. आज आम्ही प्रत्येक एरियामध्ये फिरतोय, आम्हाला लक्षात येत आहे. आज आमच्या उमेदीतल्या आमच्या भगिनी आहेत, आज त्या प्रत्येक आम्हाला दिसतात विधवा झालेल्या दिसतात, कारण की आर्थिक विवंचनेमुळे आमच्या या गर्दीतल्या ठिकाणी दारूचे व्यसन लागलेले आहे आणि निवडणुका आल्या की पुन्हा दारू वाटल्या जाते आणि त्याच्यामधून आमच्या यंग लोकांना पुन्हा शौक लागतात आणि पुन्हा आमची जे संसार नष्ट होतात. म्हणून लक्षात घ्या राजे हो की आम्हाला नष्ट करण्यासाठी हे लोक जे आहेत तयारीत आहे आणि आम्ही नेहमी नेहमी याला जे आहे बळी पडतो आहे. हे केव्हापर्यंत सुरू ठेवायचं? आणि म्हणून तुम्हाला म्हणूनच म्हटलंय की आमच्या लेकरांना तुम्ही क्रांतिकारी बनवा. ज्या दिवशी तुम्ही त्यांना क्रांतिकारी महापुरुषांचे विचार त्यांच्यामध्ये द्याल त्या दिवशी तो अन्याय सहन करणार नाही. आज तुमचा पोरगा MPSC crack करू शकणार नाही, सक्सेस होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आमचे पोरं कलेक्टर इंजिनियर झाले नाही पाहिजे
तो डोळा करत नाही म्हणजे असं
असल्या प्रकारचं इथलं जे आहे शिक्षण कमकुवत करण्यात आलं. मोठमोठे कॉलेजेस आहे पण मात्र पिरियड होत नाही, पण मात्र गव्हर्नमेंटचं पेमेंट बरोबर भेटते.
असे अनेक कॉलेजेस आहे या वर्चस्ववाद्यांचे, जे या विषमतावाद्यांना ते मदत करतात. कॉलेजमध्ये पिरियड होत नाही 11वी पासून ग्रॅज्युएट पर्यंत, पण मात्र ज्या लेक्चरर लोकांना पेमेंट बरोबर मिळते. अरे पेमेंट मिळते म्हणजे ते कोण देते? तुम्ही लोक देता राजे हो. 1-1 लाख रुपये पेमेंट लेक्चरर लोकांचं आहे, ते तुमच्या टॅक्स मधून तुम्ही देता. तुम्ही अडचणीमध्ये राहता, पण त्यांचं पेमेंट पहिले द्यावं लागते, पण मात्र पिरियड होत नाही. ही आहे भांडवलशाही व्यवस्था. याला म्हणतात विषमतावाद, याला म्हणतात हुकुमशाही, याला म्हणतात मनुवाद. दुसऱ्या बाजूने मनुस्मृती येऊन राहिली तरी आमचे डोळे उघडून नाही राहिले. 1956 नंतर आम्हाला वाटलं होतं की कमीत कमी 56 नंतर तरी जे आहे खरे, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा प्रकारची आपली पडझड अलीकडे आपल्याला दिसतात. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, निवडणुकीमध्ये तुम्हाला जे आहे गांधी चालतात, गोळवणकर चालतात, RSS चालते, पण मात्र बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ नाही चालत. आज आम्ही प्रत्येक विहार बघतोय, प्रत्येक विहारामध्ये जे आहे दोन दोन पार्टी आहे, प्रत्येक विहारामध्ये विभाजन आहे. काय भेटते तर काही नाही. 10,000 भेटले की आम्ही जे आहे त्याची रंगरोटी करतोय आणि 10,000 मध्ये जे आहे आमचे गल्ली विकतोय, आमचा एरिया विकतोय, अशी परिस्थिती आहे. हेच आमच्या बाबासाहेब आंबेडकरांचे प्रिन्सिपल नाही आहे, तत्व नाही आहे. आज आम्हाला काहीच कमी नाही आहे, आज आम्हाला काहीच कमी नाही आहे. काही लोकांचा रोष आहे की इथले नेते मंडळी बरोबर नाही. हो मान्य आहे, इथली तुम्हाला जे आहे नेते मंडळी तुम्हालाही ओळखता येते, मान्य आहे, तर आपल्याला नवीन फळी तर तयार करावं लागेल. अरे कमीत कमी स्वतःचा विचार तर करा, येणाऱ्या पिढीचा तर विचार करा. महानगरपालिकेच्या शाळा बंद पाडणे म्हणजे काय होते? तुम्हाला मतिमंद करून आले ते. आणि प्रायव्हेटीकरणाच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे आर्थिकदृष्ट्या कमकुवत झाले ना, आरक्षण खतम केलं ना.
आता बाबासाहेब काही येणार नाही. आता जो काही रथ आहे तो आपल्याला काय करता येईल, समोर नेता येईल तर ठीक आहे, आणि नाही नेता आला तर तिथेच सुरक्षित कसा ठेवता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा, एवढं लक्षात ठेवा. म्हणून संकल्प करा की मी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी आंबेडकरी नगरसेवक निवडून आणणार म्हणजे आणणार, एवढा संकल्प प्रत्येकाने करा. एरिया आंबेडकरी चळवळींचा, नगरसेवक दुसऱ्याचा, शर्मेची गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. कौशल्यानगर, बाबुळखेडा, जय भीमनगर, अरे या एरियामधूनच तुम्ही जर व्होटिंग जर केलं ना तर नगरसेवक नाही आमदार निवडून येतो, एवढं लक्षात ठेवा. कुठंतरी आमचं जे आहे ना, आम्ही विस्कळीत झालेलो आहे, कुठेतरी आमचं चुकत आहे. 500 रुपयामध्ये 1000 रुपयामध्ये विकू नका आणि बिर्याणीमध्ये आणि आलू भातामध्ये स्वतःला विकू नका, स्वतःच्या पिढ्या विकू नका, एवढं लक्षात घ्या. आणि असं जर झालं, असं तर करायचंच आहे, विषमतावाद्यांना असंच करायचं आहे. मला हे पटत नाही की तुम्ही मला निवडून द्या नाही तर नको द्या, पण मला साफ करायचं आहे. तुम्ही दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, लक्षात ठेवा. पण मात्र जे आहे इथल्या विषमतावाद्यांचं तुम्हाला जे अन्याय सहन करायचं नसेल तर योग्य माणूस तुम्हाला आणावंच लागेल. आणि परंपरा जे आहे तुमचं, ज्या देशामध्ये आपली परंपरा म्हणतो ना आपण, हे परंपरा सोडा की मागचा नगरसेवक बरा होता, पण त्याच्यापेक्षा जर सरस आणि इथल्या विषमतावाद्यांना जर तोड देणारा असेल, नुसतं एरियाच नाही तर बौद्धिकरित्या समोर ज्या दूरदृष्टीचा जर असेल तर आम्ही त्याची निवड केली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आणि तो बदल तुम्ही स्वतः केला पाहिजे. स्वतःमध्ये तुम्ही जर स्वतःमध्ये बदल केला तर तुम्हाला इथे बदल दिसेल, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर तुमच्या या मस्तिष्कामधून जर बदल केला नाही, तुम्ही जर परंपरावादी राहिले तर बदल दिसणार नाही, एवढी लक्षात घ्या. म्हणून व्यवस्थित आपल्या परिस्थितीनुसार बदला आणि बदलल्यानंतर तुम्हाला बदललेलं चित्र दिसेल, एवढी लक्षात घ्या. परंतु पुन्हा मी सांगतो तुम्हाला की स्वतःला जे आहे छोट्याशा चिवड्यामध्ये विकू नका, एवढे लक्षात घ्या.
निवडणुकीमध्ये उपाशी आपण काय 5 वर्ष उपाशी राहत नाही, 5 वर्ष उपाशी राहत नाही. मग यांच्या या 15 दिवसामध्ये काय 5 वर्ष निघतात का? या 15 दिवसामध्ये आम्ही उपाशी म्हणजे आपल्याला पोटाशी मिळतं, खायला मिळतं, म्हणजे आम्ही 5 वर्ष तग धरू का? नाही धरत. म्हणून लक्षात घ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करतोय, हे जीवन तुम्हाला मिळालं याचा चांगला उपयोग करा. आणि याचा जर तुम्ही चांगला उपयोग केला नाही तर तुम्ही स्वतःलाही माफ करू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एका विशिष्ट वयानंतर तुम्ही अंथरुणावर पडल्यानंतर तुम्हाला एक विचार येईल की मी जीवनामध्ये काय केलं, मी कोणाला सपोर्ट केलं, मी सत्याच्या बाजूने होतो की खोट्याच्या बाजूने होतोय, हे तुम्हाला विचारण्यात येईल आणि ते स्वतःचा प्रश्न राहील आणि तो स्वतःला विचारला जाईल. तेव्हा लक्षात ठेवा, समाधानकारक उत्तर तुम्हीच स्वतःला द्याल की मी माझ्या आयुष्यभर या निवडणुकीमध्ये मी विकलो होतो का, की मी बाबासाहेबांनी सांगितलेल्या तत्वावर मी जे आहे प्रामाणिक होतो, हे तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल, एवढं लक्षात घ्या. आणि तेवढा तो तुमचा शेवटचा क्षण असेल, तुमची शेवटची जी आहे प्रहार असेल आणि जीवन तुम्हाला डबल कधीच भेटणार नाही. जीवन तुम्हाला डबल कधीच मिळणार नाही. म्हणून या जीवाचा, कारण की हा देह तुम्हाला किरायाला आलेला आहे, हा जो देह आहे तो किरायाला आलेला आहे आणि तो सोडावा लागणार आहे प्रत्येक.